हरी पुंडलिक वरदे हरी विठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम पंढरीनाथ भगवान की जय.
पंढरी
माऊली ज्ञानेश्वर महाराज की जय. श्री गणेशाय नमः. श्री प्रभु रामचंद्राय नमो नमः. उदया येता गबस्ती प्राण सांडील उर्मिलापती, म्हणून औषधी मध्य रात्री नेओ निश्चित मी आलो.
मी आलो. महाराज पुन्हा एकदा तुम्हा संत श्रोते बापाला नमस्कार करून आता आमच्या संग तिसरे जोडीदार आहे. मला तरी काय आलं हे मलाच कळणार. <laughs> मात्र महाराज होता तुमची कृपा आणि पशुवेद बोले महाराज, पशु बोले वेद. देवाची कृपा झाल्यावर देणारा बुद्धी तेच आहे बरं का. आणि चुकलं तर तुम्ही सांगा की गुत काय मीच घेतले काय. होय तुम्ही तर ऐकायचले रामकथा महाराज. बेशोक म्हणायचं चुकाला इकडे असं कर काही आपल्याला त्याच्यात राग नाही. हनुमंतराय सांगू लागली, सकाळच्या पहाऱ्याला जर दिवस निघाला तर लक्ष्मण वाचणार नाही, म्हणून मी औषधी न्यायला आलो आलो आणि मला एवढा असणार महाराज त्या ठिकाणी तुम्ही सहायता करा, मला या ठिकाणी तुम्ही ती औषधी द्या. हनुमंतराय बोलू लागले आहेत,
सुग्रीवे सहित वानर सकळ श्रीरामाचे किंकर, माझे नाम हनुमान वीर, मार्ग सत्वर मज द्यावा.
किंकर मज द्यावा. सुग्रीवा सहित रामप्रभूचे किंकर अंगद, जामवंत, सुग्रीव, सुषेण महाराज, तार तरळ असे बरेच वानर त्या रामप्रभू सोबत. आणि माझं नाव हनुमंत आहे आणि या ठिकाणी मी हो औषधी नेण्याकरता आलो. हनुमंतराय बोलू लागले तर
स्वामी कार्य साधिता पूर्ण, सर्वता करुणय विघ्न, पुढीलासी करिता छळन, श्री रघुनंदन शोभेल.
शोभेला महाराज स्वामी काज गुरु भक्ती पितृवचन सेवापती. आपल्याच्यानं चांगलं होत असल तर कराव, नाही तर कोठं चल्या पाहुणे शक्तीला काय तुम्हाला धंदाच नाही असं तरी म्हणू. होय म्हणू नाही महाराज. देवाच्या कार्यात जर आडवं आलं ना तर देव त्याला आडवं केल्याशिवाय राहत नाही. मागल बऱ्याच जणाचे उदाहरणं दिलेली आहेत महाराज. हो बळीच्या ज्यावेळेस शुक्राचार्य झारीमध्ये जाऊन बसले, बळीनं आता वामनाला देऊ नाही म्हणून, तर महाराज त्या बळीनं त्या गुरुचा आपल्या त्या डोळा फोडून टाकला. म्हणून असणार त्या ठिकाणी आडवं येऊ नये, आडवं आल्याच्या नंतर वाईट होतंय. आणि मला काय करा तुम्ही औषधी घेऊ या. हनुमंतराय बोलू लागले आहेत,
आयसे बोलता कपी केशरी गंधर्व सरसावले बारी केवडी राम सुग्रीवाची थोरी, औषधी रात्री नेवो आला.
नेवाला. एवढे महाराज समजून सांगले ऐकाव की आता. होय ऐकल नाहीत महाराज गंधर्व. म्हणले हे टीम आहे का म्हणले औषधी नेण्याचा. आणि त्या ठिकाणी त्या हनुमंतरायावर सरसावले आहेत.
सकळ सैन्य सरसावले मारावया सिद्ध झाले, गदा परिगती खट भाले वर्षो लागले समकाळे.
समकाळे महाराज गधा जे काय भाला गौसल वरची गौसल काय कुऱ्हाड गौसल हो मारले महाराज हनुमंतरायाला. हो जेवढे वाटेल तेवढे शस्त्र मारले. हनुमंतरायानं सगळे येऊ दिली, काही केलं नाही. काय करू लागले आहेत
चौपाशी धावती सैरा होत गंधर्वाण दरा, आकळावया वानरा करी खरा पुरुषार्थ.
पुरुषार्थ. मला हनुमंतरायाला काय येत नव्हतं, सगळं येत होतं ना. मात्र गीतेमध्ये एक श्लोक आलेला आहे, क्रोधात भवती समोहा समोहा स्मृती विभ्रमा स्मृती भ्रशात बुद्धिर्नाशो बुद्धिर्नाशात प्रणश्यती. जेथ काम उपजला तेथ क्रोधो आधीची आला महाराज. म्हणून असणारा हनुमंतरायानं अगोदर त्याचेच शस्त्र येऊ दिली आणि म्हणली आता आपल्या शेपटीला आज्ञा द्यावा लागते. काय करू लागले आहेत
गंधर्व मिनले चौदा सहस्र एकला एक कपिंद्र, क्रोधा चढला दुर्धर करू संहार आदरिला.
आदरीला. बळवान माणसाचं लक्ष नाही, श्रीमंत माणसाचं लक्ष नाही. बळवान माणूस अगोदर काय करते, मारू देते, हो दम धरते महाराज. श्रीमंत माणूस अगोदर हो त्याचा त्याचा पुरुषार्थ करू देतात आणि मग आपल्या पुरुषार्थाला सुरुवात करतात. हनुमंतराय म्हणले हे सोळा जरी हजार असले तरी यायला माराय मला लई वेळ लागत नाही. काय करू लागले आहेत
रूपे वाढला दारुण रोमे थरकती संपूर्ण, भयानक दिशे चिन्ह कपिंद्र जान खवळला.
खवळला. हनुमंतरायाने विराट रूप धारण केलं. हो राग आला आणि त्या गंधर्वाकडे पाहू लागले.
एक मुष्टी घाते मारिती एक दाता तळी रगडिले, उरले ते पुच्छ बांधिले मग पटिले खडकेसी.
खडगेसी बरेच जण मारा लातनं काय मारले, बुक्कीनं काय मारले, राहिले सायले शेपटीनं मारले.
एकच वेळे सत्वर मारिले चौदा सहस्र केला राम नामे भुभकार, विजयी कपिंद्र स्मय झाला.
सोय झाला. जय श्रीराम म्हणून आरोळी मारली महाराज. हो सोळा हजारला मारा काय वेळ लागलं महाराज. चौदा हजार बनकर मारले, ऐंशी हजार किंकर मारले. एवढा पराक्रम आमच्या अशोकवनामध्ये हनुमंतरायानं केला होता. हे सोळा हजार माराय काय लय वेळ होता काय, एवढ्याला मारला आणि रामनामाचा गजर केलेला आहे.
ज्याच्या मुखी नाम स्मरण विघ्न त्याचे बंदी चरण कळी काळ स्वहे आपण नित्य नमन त्यासी करी.
त्यासी करी रामकृष्ण हरी उच्चार नामाचा आणि तेथे कळी काळाचा रिग नाही महाराज. ज्यानं रामकृष्ण हरी उच्चार करते ना, अहो त्याला काळ सुद्धा करी काही करीत नाही. हो महाराज, म्याची नेमिला साता काळो ग्रासी तसे भूता या मनेगते पंडू सुता सकळ जयाची ऐसा जो समर्थू तो मी लक्ष्मीचा कांतू आणि गगना ऐसा साक्षी भूतू तो ही मीची. ज्ञानोबारायानं वर्णन केलेले महाराज. हो हे चराचर हे अवघेची हो महाराज या ब्रह्मांडात दिसते ती वस्तू त्या भगवंतानं निर्माण केली. हो वृक्षाची अपार हली ज्याची सत्ता आणि राहिली अंता मग कोठे.
मग कोठे
हे वृक्षाचं पान जर हलायचं असेल तर त्याच्या सत्तेशिवाय हलत नाही. मग आपण माणसानं काय हंता धराव? होय महाराज, अशी एवढी सत्ताधारी भगवान परमात्मा आणि त्या भगवान परमात्म्याचं नामस्मरण केल्यावर काळ सुद्धा काही करीत नाही असं नाथ बाबा बोलू लागले आहेत.
आयसा नामधारक वीर विजयी झाला कपिंद्र नामे गरजोनिय सत्वर अवशरी भार पाहतसे.
हो पाहत असे असं नाम महाराज रात्र दिवस. हो माझी मज झाली अनावर वाचा आणि छंद या नामाचा लागला असे रात्रंदिवस एकच काम हनुमंतरायाला, जय राम श्रीराम जय जय राम श्रीराम जय राम जय जय राम.
छंदया नामाचा लागला से जय जय राम.
आता ज्याच्या मुखातही राम आहे आणि कामही रामाचंच करायला आहे त्याला देव काही होऊ देईल काय? हो मारले महाराज सोळा हजार. मारल्याच्या नंतर औषधी हुडकू लागली आहेत.
पर्वताचे शिखरा शिखर पाहत औषधी भार सहसा नवती गोचर कन कपिंद्र खवळला.
खवळला. आता पाहू लागले महाराज पर्वताच्या शिखराकडे पाहू लागले. माते महाराज मौल्यवान वस्तू होत्या. हो थोर वस्तूचे संग्रहण आणि तेची अनर्थासी कारण. महाराज ज्या ठिकाणी सोनं ज्याच्याजवळ लय झालं त्याला झोप लागना, पैसा लय असल्यावर त्याला झोप लागना. आता या औषधी पायी सोळा हजार मिली की होय. आता हनुमंतराय पाहिले तर औषधी सापडना, अजून रागाला काय करू लागले तर
चाळे मांडिले पर्वते दिसोने दी औषधी ते नेने माझ्या पराक्रमाते सामर्थ्य याचे पाहू पा.
पाहो पा. हनुमंतराय म्हणले इथं आता पराक्रम केला, सोळा हजार मारले, पाणी मागू दिल नाही. या पर्वताला काय कळत नसल काय हो, किंवा याला माझा पराक्रम माहीत नसल काय? महाराज ज्या वेळेस सीताई साहेबाचा शोध घेण्याकरता हनुमंतरायानं उड्डाण केलं तर मेरूसारखा पर्वत रसातळाला गेलता, थोडाच अंगोठा टेकिलता. किती? हो, थोडी करंगळी टेकिलती, विश्रांत घ्या म्हणू लागला मेरू पर्वत.
असा असणारा माझा प्रताप या पर्वताला माहित नसेल का? हनुमंतराय विचार कराले
म्हणून खवळला मानसी तव औषधी देखिल्या पश्चिमेसी, धावन गेला त्या पासी तव पूर्वेसी देखिल्या.
देखील या राग आला, पाहिली औषधी तर दिसायला लागली इकडं पश्चिमेला, तो धावत गेली तिकडं. हो तिकडे गुप्त झाल्या महाराज की पूर्वेला दिसू लागल्या, पूर्वेकडे गेल्या की दक्षिणेला दिसू लागल्या. अशा त्या ठिकाणी औषधी हनुमंतरायाला सळू लागल्या आहेत.
उत्तर दक्षिण समजता अवघा पर्वत लखलखित वानर विस्मित झाला तेथ काय येथ करावे.
करावे कोणतंही कार्य करता वेळी ममा हो माणसानं नम्र होऊन केलं पाहिजे. नम्र झाला भूता तेने कोंदिले, जो मान अपमाना ते साहे, सुख दुःख जेते न समाये, निंदास्तुती नव्हे दुखंड.
तेने कोंदिले अनंता
ज्ञानोबाराय म्हणतात बा ज्यानं मान अपमान सहन केला, हो ज्यांना निंदास्तुतीचं काही घेणं देणं नाही, हो ज्याला सुख दुःखाचंही काही घेणं देणं नाही. पण येतावळी रामप्रभूला म्हणले होते ना, मज सारिका दूत असता स्वामीशी एवढी काय चिंता म्हणले होते ना.
चिंता,
हो म्हणायची गरज नव्हती, त्या ब्रह्मांडाच्या मालकाजवळ काहाला बोलायची, देवा तुमचा कृपा आशीर्वाद जसं होईल तसं होईल. पण या ठिकाणी औषधी गवसना गेल्या, कपाळाला हात लावला, काय मी आता करावे? हनुमंतराय बोलू लागले
औषधी म्हणून धरू जाय तव तो झांडोरा कैसा काय, तो सोडो सांडो नानकी पाये तव तेथेही होय तैसेची.
तैसेची औषधी म्हणून घ्यायला गेले की गांजरगोंड्याचा पालाच होऊ लागला. काय करावं बाबा, कुठं म्हणून हुडका? हा मी अगोदरच तुम्हाला सांगलो, तिळभरी जरी होय अभिमान आणि मेरू तो समान. देवाला सगळं जमल पण अभिमान जमत नाही, आणि अभिमानानं कोणतं कार्य करायचं नाही. हो पाहिलं देवा, अरे मी तर बराच लांबून आलो आणि आता या औषधी मला दिसाल्यात मात्र हातात घेतल्यावर हो त्या उपयोगी येणार, ते दुसराच पाला निघालाय. काय करावं? हनुमंतराय विचार कराले तर
आयसा झाला खेद सिन नवे औषधीचे दर्शना, चिंतातुर अति उद्विग्न काय आपण बोलत.
बोलता आता बराच वेळ हुडकीला महाराज औषधी सापडना गेल्या. मनात विचार केला, भगवंता काय काय चुकलं आमचं, करा क्षमा अपराध महाराज तुम्ही सिद्ध. हो आता मी औषधी गवसन आल्यात कसं करू देवा, म्हणून त्या ठिकाणी चिंता करू लागलेत.
आजी जितुका पुरुषार्थ केला तितुका अवघ वायाच गेला, कपटी राक्षस भेटला तोही मारिला वायाची.
वायाची. तितक्या लांबून आलो, एवढा पुरुषार्थ केला हो, आणि आलो या ठिकाणी आलो तर म्हणले या राक्षसालाही मारलं म्हणले, आणि एवढे सोळा हजार गंधर्वही मारले. एवढा पुरुषार्थ व्यर्थ गेला देवा, काय करावं? हनुमंतराय बोलाले
दुष्कर कर्मे केली ती अवघीच वाया गेली.
केले
औषधी बुड औषधीने बुडी दिदले, शक्ती झाली तेही व्रथा.
तेही व्रथा. हो, तिथून आलो म्हणले या ठिकाणी कशा करता? औषधी करता. औषधी हातात घेतली, आता औषधी काय त्या ठिकाणी हो सापडना गेल्यात. इना कारण या ठिकाणी खेद झाला, इना कारण एवढं कार्य खटाटोप झाला. हनुमंतराय विचार कराले तर
सुग्रीवा काय मुख दाखवो, श्रीरामचरण कैसे पावो, अंगदा काय उत्तर देवो, श्री रघुराव शोभेला.
शोभेल. बरं, इतक्या लांब आलो, आता इथून जर असाच वापस गेलो, हो बऱ्याच लांबून आला एखादा महाराज, हो वाचक सूचक, त्याला सेवाच घेतली नाही तसेच निघून गेले. त्याला जरा हे खंतच वाटते ना, बऱ्याच लांब गेलो म्हणले काय म्हणले शिवाय भेटली नाही, किंवा त्याला करू वाटली नाही, खंत वाटते. अहो महाराज तसा हनुमंतराय म्हणले आता जाऊन काय म्हणू सुग्रीवाला, काय मी तोंड दाखवू रामप्रभूला, काय बोलू अंगदाला, आणि काय म्हणून हे काळमुख घेऊन जाऊ, असं हनुमंतराय बोलू लागले आहेत.
मी निजाभिमान केला पाही, औषधी आणि नाव घ्याये, श्रीराम नसाहे काहे, अंता सर्वै घातक.
घातका मी निजाभिमान केला दे, हो आपली आपण करा सोडवण, संसार बंधन.
संसार बंधन तोडावेगी,
आपण किती शान हो, जर आपल्यालाच पाहायचं असेल तर आपण आपलं टेस्टर लावून बघावं लागतं. आपलं शानपण आपल्याला कळतंय महाराज, आपण कुठं चुकले, आपण किती असणारे हुशार हो, हो आपलं आपल्याला कळतंय. या देहातच राम आहे बरं, तैसा हृदय असता रामो सर्व सुखाचा का भ्रांताशी विश्राम विषयावरी.
असता सर्व सुखाचा रामू.
देव आपल्या हृदयात आहे महाराज, देव हुडकायची गरज लांब नाही, हो आपल्या हृदयातच आहे. आणि माणसाला कसं झालंय, एकाच्या घरी मामा खूप धन होतं, त्याच्या घरी सात रान्न पुरलेली होती, आणि आजी पंजोबा गेली मरून, गेले म्हणून रोज त्याच्यावर भीक मागून खायले, पण धन काय खाल्लं दिसेना झाले महाराज. ज्ञानोबरायाची वही महाराज. हो एखादा म्हणले बराच दिवस असणारा भीक मागून खातय, पण त्याच्या जवळ त्याला धन दिसत. तशी आपली गत झाली, आपल्याला आपल्या जवळच दिसून आले. हनुमंतराय विचार करू लागले, या देहाचा चालक मालक कोण आहे? भगवान परमात्मा आहे. हो या देहाला कोणी निर्माण केलंय? भगवान परमात्म्यानं. हा अंश हृदयामध्ये असणारा राम कोण आहे? तर देव आहे. मग मी उगा त्या देवामोरी कशाला अभिमान केला किंवा भगवंतामोरी कशाला म्हणलो की मी पर्वत घेऊन येतो आणि लक्ष्मणाला औषधी घेऊन येतो आणि लक्ष्मणाला व्रथाच केला म्हणले. असं आपला आपण परीक्षण हनुमंतराय करू लागले. तर वरदे हरी विठ्ठल श्री गुरु ज्ञानदेव पंढरीनाथ भगवान माऊली ज्ञानेश्वर महाराज.
पुंडलिका तुकाराम की जय.